ईडीच्या बाबतीत विषय निघाला म्हणून एक गोष्ट इथे सांगतो. आता 5-6 दिवसापूर्वी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे जे चीफ जस्टिस आहे भूषणजी गवई, भूषणजी गवई यांनी ईडीच्या बाबतीत काय बोललं असेल? आज सर्वोच्च न्यायालयाचे ते आपले CJI, Chief Justice of India आहे, कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्याच्या पत्नीच्या केसचं जजमेंट देत असताना, निकाल देत असताना भूषणजी गवई सर्वोच्च न्यायालयाचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे त्यांनी ईडीच्या बाबतीत बोलताना सांगितलं की ईडीच्या कारवाईच्या ज्या होतात, ईडीच्या कारवाई ज्या होतात त्या राजकीय हेतूने ईडीच्या कारवाया आपल्या देशामध्ये होऊन राहिल्या आहेत. ईडीचा राजकीय वापर होत आहे असं भूषणजी गवई सांगतात. ईडीचा राजकीय वापर होत आहे आणि त्याचबरोबर पुढे बोलताना सांगितलं की राजकीय नेत्यांना, राजकीय पक्षांना मतदारसंघामध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या निवडणुका लढू द्या. ईडी कशाला स्वतःचा उपयोग त्या निमित्तानं सध्या जे सरकार आहे निवडणुका जिंकायसाठी त्याचा कशाला उपयोग करू देतात? अशा पद्धतीचा आपला म्हणजे ईडीला त्यांनी विचारलं की आपला राजकीय वापर आपण का होऊ देता, अशा प्रकारचं सुद्धा भूषणजी गवई यांनी सांगितलं. आणि याच्या पुढे त्यांनी एक वाक्य सांगितलं की मी महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये ईडीने काय काय केलं हे मला सगळं माहीत आहे आणि म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालं आता ते सर्व देशामध्ये होऊ देऊ नका, नाही तर मला तुमच्यावर कारवाई करावं लागेल, असा पद्धतीचा सुद्धा भूषणजी गवई यांनी सांगितलं.